कुपवाड पोलिसांची प्रशंसनीय कामगिरी, हरवलेले आठ मोबाईल शोधून मूळ मालकांच्या स्वाधीन. एमआयडीसी कुपवाड पोलीस ठाण्याने हरवलेल्या मोबाईलची शोधमोहीम राबवत तब्बल आठ मोबाईल फोन शोधून त्यांच्या मूळ मालकांना परत दिले आहेत. या मोबाईलची एकूण किंमत रुपये एक लाख पस्तीस हजार इतकी आहे. सदर कार्यवाहीत सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंदराव घाडगे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस कॉन्स्टेबल अमोल जाधव, आप्पासाहेब नष्टे आणि संदीप पाटील यांनी विशेष परिश्रम घेतले. हरवलेले मोबाईल शोधण्यासाठी पोलिसांनी सीईआयआर पोर्टलच्या माध्यमातून सखोल तपास सुरू केला होता. तांत्रिक कौशल्य आणि चिकाटीच्या जोरावर आठ मोबाईल शोधण्यात पोलिसांना यश आले. त्यानंतर हे मोबाईल त्यांच्या मूळ मालकांना परत देण्यात आले. एमआयडीसी कुपवाड पोलीस ठाण्याच्या या यशस्वी मोहिमेमुळे नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून पोलीस दलाच्या तत्पर आणि जनसेवाभिमुख कार्यप्रणालीचे सर्व स्तरांतून कौतुक होत आहे. Artha Rajya News मराठीकरिता ब्युरो रिपोर्ट.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.